नमस्कार, मी अभिजित करंडे, मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काल चोवीस तासांपूर्वी एक घटना घडली अक्कलकोटमध्ये. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष pravin gaikwad यांच्यावरती शाही हल्ला करण्यात आला आणि इतकंच नाही तर त्यांना गाडीतून ओढून खेचून त्यांना मॅनहँडल करण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि या सगळ्यानंतर राज्यातलं राजकारण जे आहे ते तापलेलं आपल्याला बघायला मिळतंय. संभाजी ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षांवरचा हा हल्ला जो आहे तो सुनियोजित राजकीय कट असल्याचा आरोप विरोधक करतायत. आपल्यासोबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जितेंद्र आव्हाड आहेत. आव्हाड साहेब, का असं वाटतंय की हा राजकीय कट होता?
असं आहे की pravin gaikwadaंचा दौरा ठरलेला होता. गेले सहा महिने त्यांच्या विरुद्ध कट रचला जातोय, सगळ्यांना माहिती आहे. पोलीस कुठे होते? त्याला प्रवीणदादांना ज्या पद्धतीने खेचण्यात आलं, गाडीवर मारण्यात आलं, गाडीवर फटके मारण्यात आले, त्यांचा खूनच करायचा होता, मागे पुढे काही नव्हतं. त्यांना मारहाण करण्यात आली. मॅनहँडल म्हणजे असा फार सौम्य शब्द वापरला. ज्या पद्धतीने त्यांच्या डोक्यावर म्हणजे असं हतबल pravin gaikwad आयुष्यात पहिल्यांदा बघितलं मी. काय चालू आहे म्हणजे हे आम्ही जे मी अर्बन नक्सल नंतर मला माझ्या म्हणजे हे जे अर्बन नाझी तयार होत आहेत ना, की राजकीय दहशत निर्माण करून राजकीय समाजावरती पगडा निर्माण करायचा
कुणाला दहशत निर्माण करायची?
समाजामध्ये,
कुणाला दहशत निर्माण करायची?
हे पुरस्कृत आहेत ना सगळे, सत्ताधाऱ्यांचे पुरस्कृत आहेत हे सगळे.
कोणाचे? भाजपवर तुम्ही थेट आरोप करताय, कशाच्या बळावर?
हो, काय त्याच्यामध्ये तो भाजपचा सदस्य आहे, भाजपचा कार्यकर्ता आहे. हे बघा, मी समजू शकतो, मी सुद्धा मुवमेंट मधला कार्यकर्ता आहे, एन एस यू I पासून इथपर्यंत आलो आहे. एखादा एबीव्हीपीचा कार्यकर्ता आहे, एक्स्ट्रीम राईटचा विचार आहे आणि त्यांनी असं काही शाई फेकणं वगैरे हे काही केलं तर आपण समजू शकतो राजकीय कार्यकर्ता आहे, एखादा विचार न पटल्यामुळे. विचारांची लढाई विचारांनी लढली पाहिजे या मताचा मी आहे. पण राईट एक्स्ट्रीमिस्ट, ज्याला आम्ही नाझी म्हणतो, ज्याला फॅसिस्ट म्हणतो, ते असे अचानक कोणीतरी खुनातनं बाहेर आलेला, कोणीतरी बलात्कारातनं बाहेर आलेला, कोणीतरी दाऊदशी संबंधित, हे काय आहे?
पुण्यातून बाहेर आला म्हणजे
ह्याचा जो आरोपी आहे हा खून प्रकरणातला आरोपी आहे, सख्या चुलत भावाचा मर्डर केला याने. pravin gaikwadaंवर हल्ला करणारा जो गुंड आहे तो भाजपचा कार्यकर्ता फक्त संरक्षणासाठी आहे, की म्हणजे पोलिसाचा भाईला त्रास नाही देणार.
पण बावनकुळे साहेबांसोबत त्याचे फोटो आहेत आणि त्याचा एक व्हिडिओ ऑडिओ पण व्हायरल होतोय. पण बावनकुळेंना ज्यावेळेला त्याच्याबद्दल विचारलं त्यावेळेला ते म्हणाले की तो आमचा कार्यकर्ता आहे, पण त्याने केलेल्या कृतीशी आमचा संबंध नाही.
नाही, असं आहे. हे बघा, शेवटी राजकीय पक्ष बचावात्मक भूमिका घेणारच, त्याच्यात काय मोठं आहे. पण आपण कुठल्या कार्यकर्त्याला जवळ घेऊन मोठा करतो हे देखील आता राजकारण्यांनी विचार करण्याची वेळ आलेली आहे.
आता तुम्ही असं म्हणू नका की आमचा काय दाऊदशी संबंध नव्हता, पण दाऊद आलाच तर आम्ही काय करायचं? त्या दाऊदला पण प्रवेश देऊन टाका ना एकदा पक्षात, म्हणजे सगळं आचार विचार नैतिक सगळं बाजूला ठेवून द्या. म्हणजे आमचा पैश पक्ष हा नैतिकतेच्या आधारावर उभा आहे असं गेले स्वातंत्र्यानंतर सातत्याने सांगणारे आज नैतिकताच विसरले.
मुख्यमंत्री म्हणतात की आम्ही योग्य ती कारवाई करू, पोलीस कारवाई करू.
पोलीस आणि कारवाई. अमोल काटे नावाचा संभाजी ब्रिगेडचा बारामतीमधला कार्यकर्ता आहे, कट्टर आहे, संभाजी ब्रिगेडचा फार ताकदीने काम करणारा कार्यकर्ता आहे. मी त्याला पंचवीस वर्ष ओळखतो. तोही तक्रार घेऊन अक्कलकोटला गेला. तसा तो आहे, मजबूतच आहे. तो गेला पोलीस स्टेशनला, पोलीस त्याच्या स्वागताला म्हणाले, बरं झालं तुम्ही आले, तुम्ही काय काळजी करू नका, वरनं फोन आले, तुम्हाला काही त्रास द्यायचा नाही. त्यांनी सांगितलं, मी दीपक काटे नाही, मी अमोल काटे, तक्रार करायला आलोय.
असं घडलंय.
असं घडलंय. ही अवस्था आहे या महाराष्ट्रात आज. म्हणजे मी जे पहिला पहिल्यांदा मीच बोललो आहे, मी पहिल्यांदाच बोललो की हा सरकार पुरस्कृत हल्ला आहे, हा सुनियोजित कटाचा भाग आहे. तुम्ही हल्ला करताना बघितलं का?
तुम्ही तुम्ही अमोल काटेशी बोललात का? म्हणजे मला हे फार आश्चर्यजनक वाटतं.
मी स्वतः अमोल काटेशी बोललोय.
असं घडल्याचं त्यांनी कन्फर्म केलं.
हो,
पोलिसांना असे आदेश आलेत असं त्याला पोलिसांनी
स्वतः असं स्वतः पोलिसांनी त्याला सांगितलं. आता काय करायचं काय? उद्या खून पडतील, उद्या गोळ्या घातल्या जातील आणि आरोपी असे चालत पोलीस स्टेशनला जातील आणि पोलीस म्हणतील काय काळजी करू नका रे, फक्त रिव्हॉल्वर देऊन टाक, बाकी तुला बिर्याणी, तंदुरी चिकन, मटन सब चालू हो जाएगा, कोई चिंता मत करो, पोलीस तुम्हारा ही है. वाह, चांगलं आहे.
संभाजी ब्रिगेडने असं म्हटलंय की आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर देऊ आणि ही शेवटाची सुरुवात आहे असं pravin gaikwad म्हणतात.
नाही नाही, असं आहे की त्यांची भूमिका काय असेल हे त्यांच्या वतीने बोलण्याचा मला अधिकार नाही, पण त्यांच्यावरती जो हल्ला झाला आणि जो दहशत पसरवण्याचा कार्यक्रम सुरू झालाय तो निंदनीय आहे. तुम्ही जनसुरक्षा कायदा ह्याच्यासाठी आणला का? जेव्हा आम्ही तुम्हाला सांगत होतो की लेफ्ट एक्स्ट्रीमिस्ट घेऊ नका, डावे कडवे घेऊ नका, या उजव्या कडव्यांचं काय करायचं? हे उजवे कडवे डाव्या कडव्यांपेक्षा खतरनाक आहेत. दाभोळकरांना मारणारा कोण होता? उजवा कडवा. पानसरेंना मारणारा कोण होता? उजवा कडवा. कलबुर्गींना मारणारा कोण होता? उजवा कडवा. ते आमच्या भगिनी होत्या, त्यांना बंगलोरमध्ये गोळ्या घातल्या, तो कोण होता? गौरी लंकेश, उजवा कडवा. मग उजव्या कडव्यांचं काय करायचं? जनता त्यांच्यापासून असुरक्षित आहे. ह्या विचारांची लढाई विचारांनी लढायचीच नाही. ही जमीन जशी ही अर्बन नाझीची नवीन पैदास निर्माण झाली आहे, त्यांच्याबद्दल काय बोलायचं, कोणी बोलायचं?
आता तुम्ही सभागृहात मांडला, आता कारवाई नाही झाली पोलीस कारवाई तर काय?
अहो काही होणार नाही, त्यांच्याकडनं अपेक्षाच नाही मला.
तुम्ही हतबल आहात आता.
हो, हतबल म्हणजे खुनाच्या आरोपींना पाठराखण करण्याचं काम सरकार करतं. खुनाचे आरोपी धडधडीत पुरावे असताना खुनाचा आरोपी लपवला जातो, त्याला संरक्षण दिलं जातं, पोलीस हतबल असतात, भूखंड घोटाळा होतो, भ्रष्टाचार होतो, सगळं होतं, पोलीस हतबल आहेत. या पोलिसने सांगितलंच ना, वरनं फोन आलाय. आता वरनं फोन कोणाचा आला कोण विचारणार, कोण विचारणार कोण?
तक्रार करणार आहे म्हणजे आता हा प्रश्न खरं तर तुमच्यासाठी नाहीये, पण अमोल काटे नी जे सांगितलं त्याच्या त्याची तक्रार खरं तर तुम्ही तर हे रेकॉर्डर म्हणजे विधान भवनात मांडणार आहात.
असं आहे की मी विधान भवनात तर मांडणीच, मी महाराष्ट्राच्या न्यायालयात सांगितलं ना आता की असं झालं, महाराष्ट्राचे लोक विचार करतील ना. हे बघा, शेवटी अंत हा निश्चित असतो. Everything has to die, it's a natural way of ending something. बरोबर बोलले प्रवीण pravin gaikwad, ही अंताची लढाई आहे. असाच नाझी पुढे आला, हिटलर असाच गेला, असाच वरती चढत गेला, आणि अखेरीस हिटलरचं काय झालं? आज हिटलरचा नामोनिशान नाहीये तिथे.
तुम्ही म्हणजे हिटलरची तुलना थेट भाजपशी करताय आणि ती पण काटेमुळे, थेट काटेमुळे.
नाझी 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 काटे ना, असे अनेक प्रकरण आहेत ना. कोरटकरचं काय करायचं? त्यांनी शिवाजी सावंतांना, त्या इतिहासकारांना दम दिला, तर काय झालं? कोरटकर, इंद्रजित सावंत, काय कराय काय झालं, काय काय कोण करू शकलं? अशी अनेक प्रकरणं घडतात महाराष्ट्रामध्ये.
तर हे होते जितेंद्र आव्हाड ज्यांनी सांगितले की अशी अनेक प्रकरणं महाराष्ट्रामध्ये घडत आहेत आणि आम्ही ज्या पद्धतीचं हे सगळं प्रकरण घडलेलं आहे यामागे पोलिसांचा वरदहस्त काटेवरती आहे आणि तो वरदहस्त केवळ सत्ताधाऱ्यांमुळे आहे. त्यामुळे या प्रकरणाला आता राजकीय वळण मिळालेलं आहे. भविष्यामध्ये याचे काय पडसाद उमटतात ते पाहावं लागेल. कॅमेरामॅन प्रवीणसह अभिजित, Mumbai Tak.